मी बोलले फडी काढली, काढलीच आहे त्याने. तर ना
पंचमीला पूजा करायला
दादा कुठं कुठं दादा?
ठीक आहे, समोर इथं. पिशवी खाली.
ह्याच्या खाली आहे का?
हो.
मोठा आहे?
नाग आहे.
मध्यम मध्यम.
नक्की का?
हा, नक्की नक्की. फडी काढली पाहिजे.
तुम्ही कसं ओळखलं नागे?
इथं फडी काढली त्यांनी ना.
आम्हाला माहिती
फडी काढलेली
हो, आम्ही
आहे, आम्ही करतो
का?
ट्राय करतो पकडायचं.
पकडले.
तिथं हे पण केलं, ट्राय केलं, पण ते परत इकडे निघायला मग आम्ही
पकडायचं. हा, हे तुम्ही लावलं का? काय लावलंय खाली? अरे बापरे, पाईप बीप कसलं प्रॉपर लावलंय त्यांनी, एकदम प्रॉपर सेट केलंय तुम्ही तर.
आम्ही पकडले असं 2-3 मध्ये पकडून. व्हिडिओ टाकतो का?
काहीतरी खाल्ले ते ना.
खाल्लंय का? बेडूक वगैरे खाल्ला असेल.
हा, त्याच्यामुळे निवांत आहे ना, एवढा दमच राहिला हा पाऊस.
तर हा ट्रॅप त्यांनी लावला होता, बरोबर लावलाय. ते प्रयत्न करत होते की त्याला कोणत्या तरी काठीने आत घालता यावं, गेला पण असता, पण नाग साप असा आहे की सहसा लवकर जात नाही. भीती जाणवली की जागच्या जागीच फणा काढून थांबतो. त्यांच्यासारखंच केलंय, फक्त त्यांनी गोणी लावली होती, आपल्याकडे आपली बॅग आहे. नाग असं आहे ना दादा, दुसरा कोणता साप गेला असता, वडला असता तर गेला असता, नाग जात नाही सहसा.
हो हो, ते जागा फडी काढतो परत बसतो.
नागाची
जागेवर फडी काढतो. हा,
सापाची आता भरपूर माहिती आहे आम्हाला, तशी कोणता कोण साप, नाग, धामण
इथं भरपूर निघलेले साप.
आपल्या इथं सगळे विषारी साप निघतात बघा.
सगळे पकडलेले इथून आपण.
साप का?
हा, इकडे दिसलाय, इथे दिसतोय ना. मी बोलले फडी काढली, काढलीच आहे त्याने. तर नाग साप आहे मित्रांनो, बघा कसं चाललंय फण काढून. खूप सुंदर फण आहे त्याचं, डिझाईन खूप क्लिअर आहे पाठीमागचं. नाग विषारी साप आहे. तर आता बऱ्यापैकी नाग साप ओळखणे खूप सोपं असल्यामुळे नागाला कोणी खूप पटकन लगेच ओळखतं. तर जे ह्या साईजचे जे साप आहेत, आता त्याचं जे साईज आहे, ह्या साईजमधले साप खूप जास्त चपळ असतात मित्रांनो, आणि खूप जास्त ॲग्रेसिव्ह, रागिष्ट स्वभावाचे असतात अगदी.
बारीक
आणि त्यामुळे काय करतात, त्याला थोडी जरी भीती जाणवली की मग असा मोठा फणा उभा करून आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करतात. तर बघा खूप सुंदर आहे आपल्या भागातील भारतीय नाग. इंग्लिशमध्ये याला इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा असं नाव दिलेलं आहे.
लय दिवसातून दिसलं.
आणि लय दिवसातून दिसला.
लय लांब नका सोडी, इथंच कुठेतरी सोडा,
लास्ट टाइम होता असाच एक डोळा नव्हता त्याला.
इथं सोडायचा.
एवढंच सोडा कुठेतरी.
पहिल्यांदा मी असं बघितलंय कोणतरी आम्हाला म्हणते जवळ सोडा.
सगळे इथले सोडून लांब गेलो तर सापच दिसत नाही आता, भरपूर दिवसातून दिसला.
हे बघितलं का मित्रांनो, मला पहिल्यांदा असं मी आली आहे रेस्क्यूला आणि मला पहिल्यांदा असे दादा भेटलेत.
ते लोक सालेरामध्ये एक पकडलं.
म्हणजे लोकांची मेंटॅलिटी काहींची अशी असते की लांब सोडा लांब सोडा भीती वाटते. आणि दादा म्हणतात की आम्हाला पहिल्यांदाच साप दिसले, आता आमच्याकडे साप नाही राहिले त्यामुळे आमच्याकडे सोडा. म्हणजे सापाचं महत्व हे समजलं पाहिजे मित्रांनो. साप असणं खूप गरजेचं आहे आपल्या आसपास. साप असतील.
मी मारतच नाही, एक बी साप मारत नाही, किती विषारी असो.
दादा अजिबात दादा नाव काय आपलं?
राहुल राहुल काळभोर.
राहुल. राहुल कारभोळ हे दादांचं नाव आहे मित्रांनो. ते लोहगावमध्ये स्थायिक आहेत. तर आता आपण काय करू, ह्या कोबराला आपल्या बॅगेमध्ये पॅक करू. बाबा घाबरू नका,
त्यांचं नेहमीचं काम आहे ते.
तो आपल्याला घाबरून मारतोय आणि आपण त्याला घाबरतोय.
तो घाबरून बसला होता ना म्हणतात, बाहेर पण नाही आला तो.
हा, आपण त्यांना काही छेडलं वगैरे मारायला गेलं तरच ते चावतात, असं नाही चावत. असं आपल्याला घाबरवतात ते सुद्धा.
विषारी आहे.
विषारी विषारी ते विष आहे ना त्यांना, ते शिकार करण्यासाठी दिलेले आहे.
आणि ते
ते काय करतात, उंदीर बेडकाला मारतात आधी. आपल्यासारखे हातपाय कुठे आहेत त्यांना, मग ते काय करतात आधी त्या भक्ष्याला विषाने मारतात, थोडंसं विष सोडतात तर बरोबर.
मागचा पट्टा लय मस्त आहे, एकदम डार्क.
हा मस्त, खूप सुंदर. आणि मग ते काय करतात, त्या भक्ष्याला जाऊन गिळतात तिथे. सुंदर आहे ना चिन्ह, डार्क आहे एकदम, एकदम डार्क आहे.
एकदम डार्क आहे. एवढं डार्क नाही बघायला भेटत तसं.
नाही बघायला भेटत सहसा. <laughs> दिसतंय का? त्याला इकडे जायचंय.
नाग आहे का?
नाग आहे, नाग. ते बघा, आपल्याच ट्रॅपमध्ये जात नाही, त्या गोणीमध्ये गेलाच नसता कधीच. मागं सरकतोय, नको म्हणतोय.
काय नाही असणार आहे.
अंधार दिसला की जाईन, तसं नाही जाणार.
जाईल जाईल, जायला पाहिजे तो.
आता पिल्लूच आहे ते, जास्त मोठं नाही ते.
हुशार आहे तो, जास्त हुशार आहे.
पिल्लूच असं ना, लय मोठा नाही ना तो.
मीडियम आहे, मीडियम.
म्हणजे
ते बघा, जायला पाहिजे बरं का त्याला.
जास्त वयाचा नाही तो.
कसं कसं नाटक करतोय, किती सुंदर कसं करतोय.
पट्टा भारी आहे.
नागपंचमीला पूजा करायला जातो.
शांत
हम्म.
चालते.
फुगतोय हो पण पाठीमागे का बरं?
हो ना, असं आवाज करतोय, श्वास घेतोय, सोडतोय.
तो भीती दाखवत असतो लोकांना. भीती त्याची भीती वाटली पाहिजे असं तसं.
गेला गेला गेला.
हा गेला. काही काही नाग असतात ना, काही काही लगेच पळून जातात घाबरून, आणि काही काही जागच्या जागेवर असं फण काढून आवाज करतो.
बराच वेळ तिथंच होता मी. आम्ही स्वतः म्हणलो आता हे करावं.
याला कुठे सोडता तुम्ही?
याला राखीव एरियामध्ये, म्हणजे जिथे लोकवस्ती होऊ नाही शकत, प्राण्यांसाठी राखीव एरिया.
हा.
तालेरामध्ये सोडा नाही मग.
काय म्हणताय तुम्ही?
तालेराच्या एरियात तिथं सगळं जंगल
म्हणता दादा इथेच प्रत्येक जणांचं नाही ना तसं, लोक घाबरतात ना.
आहे. संपल्यावर मग बाकीचं कुठं जाणार?
तुमचं बरोबर आहे, पण तुमच्यासारखे विचार करणारे सगळे नाहीयेत. लोक खूप घाबरतात.
लय साप निघायचे आमच्या इथं, जर पावसाळ्यात असे निघायचं.
माझ्या दोन नंबर ना.
मण्यार म्हणजे तर मी तर पहिल्यांदाच पाहिला.
तो व्हिडिओ त्या मण्यारनं तस्कर जातीच्या बिनविषारी सापाला खाल्लं.
हा. हा, तो सापालाच खातो ना.
हा, त्यांनी तसं.
मला तर मण्यार लय पाहायची इच्छा, अजगर ते काय इथं दिसत नाही आपल्या इथं.